इथे जिम आहे काय बघा साईडला.
तर मी चॅम्पियन होते, पण याने मला घाबरवलं.
लपन लपन पळत घराकडे जाऊचं आपण. तर आता आम्ही खातोय शेवटच्या टप्प्याची पेस्ट्रीज. हे बघा पेस्ट्रीज.
कैसा लगा मेरा मजाक?
मित्रांनो मित्रांनो आम्ही चाललोय आता आंघोळ म्हणजे स्विमिंग पूल मध्ये आंघोळ करायला. आणि हे हे बघा, हे बघा, हे कंगारू, हे कंगारू बघा, दोन दोन ट्यूब घेऊन शुभम आलाय. खूप दिवसांपासून मला सांगतो जाऊया आपण आंघोळ करायला, आंघोळ करायला.
पाणी जर चांगलं असेल तर
असणार, चांगलं असणार पाणी. हे बघ खेळतो.
हमारे प्यारे प्यारे से बच्चे.
ये एक ही उम्र के चार बच्चे एक साथ कैसे हुए?
ये अपना अपना टैलेंट है.
जा मस्त.
अरे त्याला दाखवा.
कोण नाही, आराध्य बघा मित्रांनो, आराध्य.
अच्छा लगता है मुझे, बहुत मजा आता है.
पाण्यात तर पाण्यात तर कोण दिसत नाही आहे ॲक्च्युली काय. तर आम्ही जातो पाण्यात, कोण नसतं तर खूपच चांगला, म्हणजे आरामात.
चांगलं पाहिजे.
हां, पाणी चांगलं पाहिजे.
आएगा मजा खेल का, बहुत मजा आएगा.
तेजू पण आले बिचाऱ्याने, सगळं जेवण बिवण रेडी केलं पटपट पटपट आणि पाणी रेडी. हे हवा कमी भरलं याच्यात.
पाणी रेडी.
पाणी रेडी आहे ना?
क्या लपलप पा रहे हो बाई?
अगं म्हणजे पाणी रेडी करून ठेवलं ना मी. इथे जिम आहे काय बघा साईडला, जिथे शुभम येत नाही.
आणि मी पण आहे.
आणि पण मी येणार आहे मित्रांनो लवकरात लवकर. तर शुभम हवा भरताय बघा, फुगायचा.
सहा महिन्यानंतर स्विमिंग.
काय?
सहा महिन्यानंतर
सहा महिने आंघोळच करू नये मित्रांनो.
आंघोळ केली
आहे पाण्यात कोणतरी पाणी हलतंय पाणी. तर आम्ही आता पोहोचलोय स्विमिंग पूलमध्ये, तुम्हाला दाखवतोय बघा. तर मित्रांनो आम्ही आलो स्विमिंग पूलला. हे बघा आमचा स्विमिंग पूल.
जावं पहिलं.
हेंका स्विमिंग पूल पण व्हाया, हेंका पाणी पण बरा व्हाया. मेल्यानं तुमका काय झाला काय?
मला काय नाही मावशी.
मी जातोय बुतूत मरण गे नाही तर ताई.
मी तुला ऑब्झर्व करते, तुझा काही फोडा बिड्या आहेत का?
नाही पहिले तू.
अरे जा ना तू.
मावशीला वाटत.
मी नाही मारू शकत.
चला मी जाते.
ये देखो गाइस, बैल है पानी में छलांग लगाते हुए.
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूँ मैं?
ए थांब, त्याला काकाला ऑब्झर्व कर आधी.
ऑब्झर्व कर मेरो.
बड़ा हरामी हो बेटा.
लवकर ये ना, थंड आहे आणि भारी आहे.
मी नाही येऊ शकत.
का या ट्यूब मारून या.
असा ना धर, तर मी जाते तर.
तुला ट्रॅक करते, तुला ट्रॅक कर.
पडला कोण?
तर मित्रांनो, तेजू पाण्यामध्ये घाबरता, किती घाबरता बघा ते.
या या या
मित्रांनो घाबरता. अरे थांब,
अरे अरे या जाते जाते येतो येत ना.
हा कुठे बुडणार नाही ग,
पायच पुरत नाही येत माझे, मी नाही येऊ शकत मम्मी.
नाही पुरणार ये. हा बस.
क्या हुआ? नाही, मी नाही येते.
तर मित्रांनो तेजू जाम घाबरता,
अरे मी पोहायला येतो, मी चॅम्पियन होते, पण याने मला घाबरवलं.
चॅम्पियन होता म्हणता, कसला चॅम्पियन? वरती चढता माझ्या.
ए पाणी नको, पाणी उडू नको, पाणी नको उडू बाबू.
हे बघा खालती बघा कोणा ये रे वरती ये.
या.
हे बघा अरे
बाय बाय.
अरे हॅलो. तर मित्रांनो तेजून काय नवीन गेम काढला ना, तेजून नवीन गेम काढला.
चॅलेंज एक आता चॅलेंज आहे इकडे त्या त्या व्हाईट लाईनला टच करायचं आहे.
ऐका ऐका तेजूचे चॅलेंज आहे का?
जो कोणी पहिला टच करेल त्यांना माझ्याकडनं फाईव्ह हंड्रेडचं गिफ्ट.
हा
ठीक आहे, थ्री
फाईव्ह हंड्रेडचं गिफ्ट.
शुभम अडीचशे अडीचशे
एक मिनिट, मला ए थांब, क्लोज नको करू. ए थांब, थांब रे, ए थांबा.
काय
चॅलेंज मध्ये एक हे होतं, ट्विस्ट होता की जे लास्ट वन शेवट येईल तो जिंकेल.
ट्विस्ट
आराध्या आणि मी पास झालो आहे.
कसलाही मॅड बनायचा बघा.
ये
शुभम पाचशे रुपये मध्ये अडीचशे माझे.
वन अँड पकड तुला पकड.
बहन डर गई, बहन डर गई.
Three to one.
मला कोणतरी पकडायला पाहिजे. मी
वन
या
वाडा आव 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 आव.
बस बसून नको. अरे तू अरे नाही
कर लो पहले.
अरे
ए नको नको नको,
काय चालू
काय चालू आहे यांचं?
आराध्या तरी ऑलमोस्ट ना दोन तीन ती जास्तच एप्रिल मे मध्ये आलेला, त्याच्यानंतर आला नाही, त्यामुळे शुभम मग आंघोळ करूच नाही.
ए इकडे बघ, इकडे बघ माझे पाय.
शुभम
खूप मजा येते आम्हाला.
मोठा आहे
आराध्य आराध्य आमचा,
त्या जागेवर थांबा, दुसरा वेळ लावतो.
आम्ही असं झोपतोय आम्ही.
यो मामा तो अंडर उठा. पाय पकडू पाय पकडू पाय पकडू पाय
मी राहते, मी राहते. ए पाय तुटेल कसं काय?
नाही तुझं
माझा पाय तुटेल. ए
झुकू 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 अगीन गाडी. ह्या बघा पाण्याचा व्ह्यू. माझा काय आयफोन नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवतो. रिस्क रिस्क में इश्क है, रिस्क में इश्क है.
टिक टिक टिक, चल घोडे टिक टिक टिक, चल घोडे टिक टिक टिक,
खूप भारी वाटतंय आम्हाला. हे घोडागाडी चालू आहे यांची.
सवारी चालू आहे, सवारी.
मेरे को भी अंदर ले लो.
हौशीच्या गोव्याची सवारी करतो. आणि
चल बरं घोडे टिक टिक टिक.
ट्यूब असेल तर खूपच आराम मिळतोय. असं जायचं आणि झोपायचं.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
हे मला दाखव
हे बघ कशी लोक
<laughs>
बेडूक बघा, बेडूक खेळता.
थांब, मी जंप मारतो तुझ्या.
हे नको नको
टाक टाक रे घाल ती टाक. चला तर आंघोळ करून झाली आहे. ऑलमोस्ट किती झालं, एक दीड तास झाला ना रे? एक दीड एक दीड तास आम्ही पाण्यात आहो. खूप मजा मारली. तर आता आता मी जातो, कारण भूक लागली आज. बिर्याणी खाऊची आहे, बिर्याणी ये बिर्याणी खाऊची आहे कालची.
दीड तास क्रिकेट खेळलो आणि दीड तास पाणी, तीन तास झाले टोटल.
दीड तास क्रिकेट, पाणी अच्छा पूर्ण गोल आहे बिल्ड.
चल जाऊया.
पण बोलतो
भारी होतो भारी.
पुन्हा टाकू
नको पुन्हा नको.
होता एक्सपिरियन्स, मजा येईल.
मजा येईल.
मा बघितलं मा स्विमिंग पूलमध्ये पैसे टाकून जाऊन मजा नाही. हय आपला फ्रीमध्ये म्हणजे इतकं पाण्यामध्ये ऑलमोस्ट ऑलमोस्ट डुबली आहे मच्छी.
म्हणजे डुबली आहे, डुबली आहे मच्छी सारखी.
दीड
मस्त मज्जा केली.
बघा
हसणार सगळे, तो पण अंगू. सोनू बाजूला हो, बाजूला हो.
हे बघा हे बघा यो यो कोण. तर आराध्याचे ऑलमोस्ट कपडे काढले आणि विचारायचं
कशा
विचारक्षा विचारक्षा नागडो करून वरतो. अरे ये कोण नाही तिकडे शुभम? अरे ना, अरे तिकडे कॅमेरा सगळं दिसणार कॅमेरा परत दिलो. ते बघा. अरे पण इतकं गॅप इथलं कशाक फिरतो?
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे।
लपन लपन पळत घराकडे जायचं आपण. तो गांधीजीचा गांधीजी
एक पॅन्ट टॉवेल
आमचं आमचं विचित्र गांधीजी आहे बघा, टॉवेल लावून चाललो.
बड़ा हरामी हो।
अरे ते आता कुठे कोणती व्हॉइस राहिली आहे तुझी?
चड्डी आता एक कॉलेज चड्डी काढून वरती जायचं. अरे
नाही, काय सांगू?
हा
आई गं. आम्ही आलो आता पार्किंग मध्ये, जातो घरी. चला घरी जाऊन भेटतो.
इथं दहा अकरा ओ ओ ओ
आंघोळ झाली, घेऊन नुसतं ट्यूब घेऊन मजा मारली ना दोघांनी, तेजून आणि मी आणि शुभम ऍक्च्युअल मध्ये पोहतो होतो.
अरे नेमकं ओढे होतो आम्ही.
हो बरोबर.
अरे ओढत काय उडून फेकून दिलं त्यांनी.
शुभमान शुभमान कधीपासून मागा सांगत होता की जाऊया आपण SWIMING POOL मध्ये, SWIMING POOL जाऊया.
माझ्यामुळे पॉसिबल झालं.
तर मंडळी मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे. तुम्ही आता शेवटच्या टप्प्यापर्यंत आलात जर व्हिडिओ पाहत असाल तर. आणि आम्ही जाऊन आलोय बाहेर फिरून, खाऊन पिऊन. तर हॉट कॉफी,
थांब आताच नको
आता आम्ही
मोमोज
समज.
खेळायला चाललोय. नऊ वाजले आणि आम्ही आता क्रिकेट खेळायला चाललोय
खेळायला चाललंय ते. मी माझं गॅरंटी नाही कारण मी एडिटिंग करत बसतो, माझा ब्लॉग अजून एडिटिंग करून झाला नाहीये, तरीही जातील खेळायला. जर माझा मूड असेल तर मी जाईन. कारण आराध्य आज चाललंय आपल्या निवासस्थानी.
घरी.
आम्ही खातोय शेवटच्या टप्प्याची पेस्ट्रीज. ए बघा पेस्ट्री
मैं नहीं मानता। अरे नानाची टांग।
अबे आत्ताच खाल्लं.
यो खाता बघा, बाग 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 बाग.
अरे मी गोप गोप गोप.
तर मित्रांनो चला आता मी ब्लॉग एंड करतो, तर समाप्ती करतो ब्लॉगची. तर ब्लॉग जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर काही प्रश्न असतील कमेंट्स करून द्वारे तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकता, आम्ही त्याचं उत्तर नक्की देऊ. तर चला, कोकणचे AK Vlogger signing off as of now. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.